हाय, हॅलो, तुम्ही सगळे कसे आहात? होपसो सगळे मजेतच असतील आणि मजेतच हवेत. Sneha Belge ह्या मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदी, आरोग्याचा जावो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर चला, आजची डेली रुटीन मी तुमच्याबरोबर शेअर करते. आज मी काय काय करणार आहे, घरी कोणतरी येणार आहे, कोण काय आणले सारांशसाठी, हे तुम्हाला सगळं मी दाखवते. तर चला, तुमचं खूप सारं असं प्रेम भेटते माझ्या व्हिडिओजला, तर असंच प्रेम राहू द्या. आणि जे कोणी नवीन असेल यूट्यूब फॅमिली, काका, दादा, ताई, तर व्हिडिओला स्किप न करता बघत राहा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, आज आहे ना रवा डोसा करायचा आहे. तर त्या दिवशी मी केला होता, तर सारांशला खूप आवडला. तर मला सकाळपासून होता, मम्मा तू कर, मला खायचं आहे. मग त्याच्यासाठीच मी करणार आहे. सगळ्यांसाठी पण नाश्ता पण होऊन जाईल, त्याच्यानंतर जेवण पण करणार आहे. तर आज बाजारातून आहे ना करडीची भाजी आणली आहे. आणि करडीच्या भाजी म्हटलं ना तर आमच्या घरी बाजरीच्या भाकरीच असतात. तर करडीची भाजी करणार आहे मी हटून, तुम्हाला सांगते मी कशी करणार आहे ती. आणि बाजरीच्या भाकरी करायच्या. तर चला, व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. ना आज आपण डोसे करणार आहोत. फक्त 20 मिनिटाच्या आत हे डोसे होणार. तुम्ही आता विचार करणार कसं काय 20 मिनिटात? हो हो, शक्य आहे, 20 मिनिटात आपण करू शकतो. तर ह्याच्यात आहे ना मी एक वाटी आहे ना जाड रवा घेतला आहे आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि हे 20 मिनिटासाठी आहे ना असं झाकून ठेवलं आहे. आता 20 मिनटं झाले आणि थोडंसं मीठ पण टाकूया ह्याच्यात आणि कोथिंबीर टाकूया आणि हे आपण हे डोसे करणार आहोत. तुम्हाला मी दाखवते कसे करते. तर ह्याच्यामध्ये ना मी कोथिंबीर, मीठ आणि मिरची टाकली बारीक कापून आणि ना चटणी केली. चटणी कशी केली, कोथिंबीर टाकली, हिरव्या मिरच्या टाकल्यात, लसूण टाकलाय, कढीपत्ता टाकलाय आणि थोडंसं मीठ टाकले, ती वाटून घेतली आहे आणि त्याला आता फोडणी देणार आहे मी. फोडणी पण दिली आहे, जिरे, मोहरी आणि कढीपत्ता टाकलाय, थोडंसं मीठ. शकता किती क्रिस्पी झाला आहे आपला डोसा, एकदम कडक. बारीक गॅसवर ठेवला ना छान असा कडक होतो. बघू शकता आपला डोसा किती क्रिस्पी झाला आहे, हे बघा. तर खूप छान झाले होते डोसे, असे एकदम क्रिस्पी झाले होते. तर तुम्ही पण ट्राय करा, खूप छान होतात. थोडंसं नाही का 10-15 मिनटं पीठ भिजून द्यायचं त्याचं, तर भिजल्यानंतर आणखीन छान होतात. आणि ते आता जर केले आणि पीठ जर उरलं ना तर तुम्ही संध्याकाळी पण करू शकता. 2 दिवस फ्रीजमध्ये पण तुम्ही ठेवू शकता. खूप असे क्रिस्पी झाले होते. क्रिस्पीमुळे सारांशला खूप आवडले, मग तर मम्मा कर कर कर, मग त्याच्यासाठीच मी आता केले होते. तर चला, आज थोडेसे कामं काही नाही आहे, जे आहे ते आवरून घेते आणि तुम्हाला समजेलच काय आज काय नाही. तर.
तर चला मी तुम्हाला सांगते आज मी करडीची भाजी ही हाटून कशी केली आहे. पहिले काय केलं, चिरून घेतली, स्वच्छ धुवून मग शिजायला टाकली. शिजताना त्याच्यात थोडंसं पाणी टाकलं आणि चण्याची डाळ थोडी 5-10 मिनटं भिजू घातली, मग त्याच्यात शिजायला टाकली. शिजून झाल्याच्यानंतर भाजी काय थोडंसं चण्याचं पीठ पण तुम्ही टाकू शकता, नाहीतर बाजरीचं पण पीठ टाकू शकता. मी बाजरीचं पीठ टाकलं आहे कारण की सारांच्या पप्पांना बाजरीचं पीठ टाकून आवडते भाजी खायला, म्हणून मी थोडंसं बाजरीचं पीठ आणि वाटणामध्ये ना हिरवी मिरची आणि लसूण थोडासा वाटून घेऊन मग ह्याच्यात मिक्स करायचा आणि थोडंसं पाणी टाकून भाजी शिजत आली ना त्याच्यावरून आहे ना मग ह्या पळीमध्ये ना मी लसूणची फोडणी देऊन मग लसूण ह्याच्यात टाकलं, थोडंसं मीठ टाकलं. तुम्ही बघू शकता खूप छान अशी भाजी झाली आहे. भाकरी पण केल्यात आज, हटून केली आहे भाजी. बाजरीची भाकर केली आहे. तर मी तुम्हाला सांगते आज आहे ना मम्मी येणार आहे, म्हणजे मम्मी आली पण आहे आणि थोडासा आराम चालला आहे. सारांश आणि मम्मी थोडासा आराम करताय कारण की रात्रभर गाडीत आहे ना दमून आल्याच्या नंतर आहे ना असं थोडंसं आराम करूच वाटतं, कारण की झोप वगैरे काय प्रॉपर होत नाही आपली, त्याच्यामुळे दोघं पण झोपलेत आता एकदम शांत. सारांश पण आज नुसता आजीमा, म्हणजे त्याची आजी आली माझी मम्मी, नुसता आजीमा आजीमा करत होता. आजीमा मला आंघोळ घाल, कपडे घाल, हे कर ते कर. खूप दिवसांनी भेट झाली आहे ना, मग त्याचं थोडंसं हे लाड पण चालला होता, तर ते आराम करतायत. तर मम्मी का आली मी तुम्हाला सांगते. खूप दिवस झाले मम्मीला रोज फोन करतो आणि मामाला पण रोज फोन करतो, म्हणजे माझ्या भावाला, की मामा मला काजू कतरी खायची आहे, आजी मा मला काजू कतरी खायची आहे. आम्ही त्याला बोललो आपण इथून आणूया, नाही मला मामाच्या हातचीच मामानेच घेऊन द्यायची आणि आजी माच आली पाहिजे घेऊन. त्याचं खूप दिवसापासून असं चाललं होतं, पण आम्ही बोलायचो म्हणजे एवढं लांबून पण यायला शक्य नाही होत ना, आणि प्रवास पण आता खूप असतो, म्हणजे 7 ते 8 तास एवढं पण नाही जमत यायला ना. मग त्याच्यामुळे आम्ही बोलायचो येणार आज येणार. तो खूपच मग आता काल पण फोन केला, काजू कतरी आजी मा ये घेऊन ये घेऊन, त्याचं असंच चाललं होतं. मग शेवटी मम्मीला पण राहवलं नाही, मम्मी पण आलीच. मग तर मम्मीने आज काय काय आणले काय काय नाही हे तुम्हाला मी सगळं शेअर करते. तर खूप सारे ड्रेस पण आणलेत आणि मला रेसिपीसाठी थोडेसे बाउल पाहिजे होते, ते सगळं मी तुम्हाला दाखवते तिने काय काय आणले. तर चला ते थोडंसं आराम करताय तोपर्यंत म्हटलं थोडेसे भांडे वगैरे आहे, जेवण वगैरे बनवलेले, नाश्ता वगैरे केलेलं ते पण करून घेते आणि मग त्यांना थोड्या वेळाने उठवते, मग जेवण वगैरे पण करू आम्ही सगळे. तर सारांश पण आज खूप खुश झालाय बघितल्या बघितल्या. तर ते बोलतात ना की आजीचं आणि नातवांचं थोडंसं प्रेमच वेगळं काहीतरी असतं तेच. तर मम्मीला बघितलं एवढा खुश झाला, एवढा खुश झाला, त्याला समजतच नव्हतं नेमकं काय करायचं काय नाही. तो खूप फारच खूप म्हणजे खूपच खुश झाला होता, खूप म्हणजे नाही का मम्मीला बघून. तर मम्मी पण खूप खुश झाली त्याला बघून, कारण की 1 ते 1.5 महिना झाला असेल दोघांची काही भेट नव्हती झाली आणि आता भेट झाली तर त्यांचं खूपच प्रेम उतू चाललंय आता दोघांचं. सकाळी आल्यापासून मम्मीला त्यांनी सोडलंच नाही, सारखं आजीमा आजीमा आजीमाच करत होता. तर मम्मीला तो ना आजीमा बोलतो, तर पहिल्यापासून त्याला ती सवय लागली आजीमा बोलायची. तर आम्ही त्याला बोललो होतो ग्रँडमा बोल, पण ते ग्रँडमा त्याला बोलता नव्हतं येत, खूप लहान होता तेव्हा.
तर नंतर आजी करायला लागला, मग ग्रँडमाचं मा बोलायला लागला, नंतर आजी मा असं बोलायला लागलाय तो. तर आता त्याला आम्ही बोललो ना आजी बोलतो नाही, आजी माच बोलणार बोलतो. तर असे त्याने सगळ्यांची नावं ठेवले. काकाला तर चाचूच बोलतो आणि मामाला मामा बोलतो. जसं त्याच्या मूडवर आहे तसं तो बोलतो. तर आता झोपलाय थोडासा, उठल्यावर तर मम्मी पण झोपली आहे, चाललाय त्यांचा आराम. तर करू देत त्यांना पण आराम, तोपर्यंत मी पण माझे काय आहे ते कामं पण आवरून घेते. बोलले उठल्यावर मग थोडंसं बसायला वेळ वगैरे बोलायला भेटतं त्यामुळे. तर चला, आज मी सोफ्याच्या कवर वगैरे पण वॉश करायला काढलं. खूप आमचं कसं होतं, रोडवर घर आहे ना, त्यामुळे ना खूप असे धूळ वगैरे येते ना, मग सारांश तिकडे जेवण वगैरे करत असतो ना, त्यासाठी मी कवर वगैरे आज वॉश करायला काढले. टेरेसवर जाऊन मला वाळू पण घालायचे ते, तर मी तुम्हाला दाखवते. चला तर चला, आता आमचं जेवण वगैरे झालंय, तर मी तुम्हाला दाखवते मम्मीला आणि सारांशला, आणि काय काय आणले ते पण मी तुम्हाला दाखवते. काय सारांश खोलून पाहिजे तुला? काय आहे ते? बदाम. सारांचे फेवरेट बदाम हो ना, काजू बदाम. खेळतोय तो आता. काय नको, तू सगळं खाली फेकशील ना. नाही ना, नो म्हण, नो. ओके, मग थांबा, मी खोलून देते तुला. हा देते. काय पाहिजे तुला? टँक पाहिजे? बाबा सारांश तुला काय काय आणलं? टिफिन बॉक्स, वॉटर बॉटल, काजू कतरी. बाबो काजू कतरी आणली तुला? काजू कतरीसाठी आजीला मुंबईवरून इथं बोलवून घेतलंय. तर तुम्ही बघू शकता टँक आणलंय. आता उन्हाळ्यामध्ये लागतंच आपल्या घरात ज्यूस वगैरे करायला. आणि हे आणलंय पॉपकॉर्नचे पॅकेट आणले आपण, मी आहे ना कुकरमध्ये करत असते. आणि हे आणलंय आपण इडली वगैरे केली ना त्यासाठी प्लेट आणले. तर हे सगळं का आणले, आता मी यूट्यूबला हे व्हिडिओज अपलोड करत असते ना रेसिपीजचे, तर त्यासाठी मला बाऊल लागत होता. मम्मीला सांगितलं होतं मग येताना घेऊन ये माझ्यासाठी. त्याच्यानंतर हे पाणी वतण्यासाठी जग पण घेऊन आली आहे मम्मी. तर हे पण काचाचंच आहे, हे बाऊल पण काचाचंच आहे. आणि हे कढई पण मम्मीला बोलली होती ऑर्डर कर, दादाला सांगितलं होतं, त्यांनी माझ्यासाठी ऑर्डर केली आहे. तर काचाचीच कढई वगैरे आणि हा पॅन पण आणला आहे मम्मीने. तर मी एवढं सांगितलं होतं रेसिपीसाठी माझ्यासाठी घेऊन यायला. आणि सारांसाठी बाबा मम्मीने वॉटर बॅग आणली, टिफिन आणला, काजू कतरी आणली आणि हे थोडेसे मसाले आहेत ना, मला डीमार्टमधून मी मम्मीला सांगितलं होतं येताना घेऊन ये, मला लागतात हे, त्याच्यासाठी मम्मी घेऊन आली आहे माझ्यासाठी. आता हे सगळे लागतातच आपल्या घरात, तर खास करून मला रेसिपीसाठी पाहिजे होते हे सगळे मसाले. तर मम्मीला बोलली येताना घेऊन ये, तर मम्मी आली आता घेऊन. तर सारांचं चाललंय, काय खातोय तू?
काजू कतली. रोज मामाला आजीला फोन करायचा, काय बोलायचा? मामा काजू कतरी आण, आजीमा ये ना. तर आजीमा त्याची आली आता एवढे लांबून, हो ना? हो की नाही? हो. काय खातो तू? काजू कतरी खातो. कोणी आणली काजू कतरी? आ आजीमाने आणली. Thank you बोल आजीमाला. मामाला thank you बोल.
बाबा thank you, आजी thank you.
<laughs> मामा thank you, आजी thank you. Okay, तर बाय बाय कर सगळ्यांना.
Bye bye.
Bye bye. मम्मीने येताना ना माझ्यासाठी ड्रेस घेऊन आली आहे. तर हा एक आहे, हा एक, म्हणजे असे चार आणलेत आणि आज मी जो वेअर केला आहे ना तो पण. तर असे चार ड्रेस घेऊन आले. त्याची क्वालिटी वगैरे पण छान आहे, आवडलेत मला. तर मम्मीने येताना आहे ना माझ्यासाठी चार ड्रेस घेऊन आली आहे ना. तर हे असे हे तीन आणि जो मी वेअर केला आहे तो एक, असे चार. तर ह्याची क्वालिटी वगैरे पण छान आहे आणि आवडलेत पण मला. तर आहे ना आता रेसिपी करण्यासाठी आहेत ना मी थोडेसे नाही असे भांडे वगैरे पण ऑनलाईन पण बघतीये, काय चांगले भेटले शॉपमध्ये, शॉपमध्ये जाऊन पण बघतीये. थोड्या थोड्या वस्तू मी घ्यायला लागली आता रेसिपीसाठी. आणि खास करून मला ना हे बाऊल पण पाहिजे होता आणि जग पण पाहिजे होतं, पॅन पाहिजे होता. तर मम्मीला मी बोलली, तर दादा बोलला ठीक आहे मी ऑनलाईन ऑर्डर करतो आणि काय जर भेटलं तर आणतो. तर डिमांडमध्ये काय वस्तू छान पण भेटत असतात. मग दादानी काय वस्तू डिमांडमधून पण आणल्या आणि काय ऑनलाईन पण घेतल्या. तर छान अशा वस्तू पण आल्या. आणि मला ना रेसिपीसाठीच आहेत ना मसाले ते पण पाहिजे होता. मम्मीला मी बोलली मग तू चाललीस डिमांडमध्ये तर माझ्यासाठी घेऊन या. तर मम्मी आता घेऊन, मम्मीला यायचंच होतं ना सारांसाठी, तर मम्मी घेऊन पण आली आहे मला. तर बघते मी अजून मी 2-3 वस्तू पण ऑर्डर केल्यात ऑनलाईन. तर मी तुम्हाला आल्यावर दाखवेल मी काय काय ऑर्डर केल्यात. तर आता रेसिपीसाठी आहे ना जे काय मला नवीन छान वाटेल किंवा मी बघत असते फ्लिपकार्ट ॲमेझॉनवर, जे मला आवडेल ना ते मी आता ऑर्डर करणार आहे थोड्या थोड्या वस्तू सगळ्या. तर चला, हे तर खूप इम्पॉर्टंट होतं माझ्यासाठी. तर मी तसं माझ्याकडे होतं बाऊल, पण ते डिनर सेटमधलं ना बाऊल यूज करत होते. मग ते पण चांगलंच होतं, नवीनच होतं. बट मला ना असं काचाचं मम्मीला बोलली मी येताना घेऊन ये. मी बघितलं होतं ऑनलाईन, तर मम्मी तयारच होती ना, डिमांडमध्ये छान भेटतात. तर मम्मीला बोलली येताना माझ्यासाठी हा बाऊल पण आण. तर मम्मीने आता बाऊल वगैरे आणलाय. तर अजून पण खूप साऱ्या वस्तू आणल्या, लसूण आणि ते ते सगळंच आणलंय मम्मीने. ते काय मी तुम्हाला दाखवलं नाही. बिस्किटचे पुडे वगैरे सगळं मम्मीनेच आणलंय. तांदूळ आणले ते इंद्रायणी सारांसाठी, खूप वस्तू आणल्या. म्हणजे मेन आहेत मला लागत आहेत तेच मी तुम्हाला दाखवले. तर सारांचं खूप चाललं होतं, आजी मा ये तू मला काजू कतरी घेऊन ये, तू ये मला काजू कतरी आण. रोज फोन केला का त्याचं हेच चालायचं. त्याची आजी आली आहे त्याच्यासाठी, बघितलं ना एका शब्दावर लगेच आली आहे त्याच्यासाठी काजू कतरी घेऊन. तर चला, तर आता 5:30 5:45 वाजले. आता सगळे आराम वगैरे सगळ्यांचा झाला, मम्मीने वगैरे पण केला, त्याच्यावर मी पण केला. सारांश मम्मीच्या मांडीवर झोपलाय, खेळतोय मम्मीसोबत. तर चला आता चहा वगैरे पण ठेवते आता. आणि तुम्ही बघू शकता मम्मीने किती तेल लावले डोक्याला. मला तेल आवडत नाही, मम्मीकडे गेले का मम्मीकडे आली ना असंच लावत असते. मी कधी स्वतःहून मला आठवत नाही मी तेल लावले. चहा पाणी वगैरे सगळं झालं आहे आता. तर आहे ना सारंग आज आहे ना सकाळपासून आहे ना मी तर शॉकच झाली, सकाळपासून आज घरात आहे, बाहेर काही गेलाच नाही. मग मम्मी बोलली थोडंसं मी त्याला राऊंड मारून आणते, मागं मुलं खेळत आहेत ना, मम्मी तिथेच गेली आता त्याला राऊंड मारण्यासाठी. तर असं आज फर्स्ट टाईम असं झालं आहे की तो फुल डे घरीच आहे, बाहेर कुठेच गेला नाही. तर थोडासा बोर झाला होता, मम्मी बोलली मग त्याला राऊंड मारून येते मी. तर गेले आता ते दोघं पण राऊंड मारायला. तोपर्यंत चला थोडेसे कामं वगैरे ते पण आवरून घेते आणि देवपूजा पण करायची आहे मला. तर चला देवपूजा पण करून घेते.
तर देवपूजा पण करून घेतली, तुम्ही जर व्हिडिओ बघितला तर. चला, आजचा दिवस खूप छान गेला. मम्मी आलं तर घराचं वातावरण थोडंसं वेगळंच होऊन गेलं, तर छान वाटतं असं. चला, आता स्वयंपाक पण करते. चपाती करायची, श्रीखंडची भाजी, भजे, कोरडे पापड वगैरे करते आज मम्मींसाठी. तर चला, आजचा व्हिडिओ ना मी इथेच एंड करते. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. नव्यानं भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.